नमस्कार मित्रांनो, तर 10वी बोर्ड परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि आता आपल्या हातात मोजकेच काही महिने शिल्लक आहेत. त्यामुळे एक पक्की सॉलिड योजना बनवण्याची हीच ती वेळ आहे.
हो, अगदी बरोबर. आपल्याकडे अभ्यासासाठी आता फक्त 3 ते 3.5 महिनेच उरले आहेत. त्यामुळे आता आपलं सगळं लक्ष अभ्यासावरच केंद्रित करायला हवं. कारण बघा, येणारा काळ खूप धावपळीचा असणार आहे. शाळेची पूर्वपरीक्षा असेल, मग प्रॅक्टिकल्स असतील आणि मग थेट बोर्डाची परीक्षा.
मग आता सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर येतो की एवढ्या कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करायचा तरी कसा? या सगळ्या महिन्यांचं नियोजन नेमकं कसं करायचं? चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधूया आणि यशाचा मार्ग कसा तयार करायचा ते पाहूया.
तर सुरुवात करूया वेळापत्रकाच्या फायद्यांपासून. वेळापत्रक म्हणजे फक्त काही नियम लिहून काढलेला कागद नाहीये, तर ते आपल्या यशासाठी एक खूप पॉवरफुल साधन आहे. खरं तर त्याचा थेट परिणाम आपल्या गुणांवर होऊ शकतो.
वेळापत्रक बनवण्याचे फायदे खूप आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेचं योग्य नियोजन होतं. त्यामुळे आपोआपच आपली एकाग्रता वाढते. प्रत्येक विषयाला योग्य वेळ मिळतो, म्हणजे कोणताही विषय मागे राहत नाही. आणि रोजच्या रोज अभ्यास केल्यामुळे एक सातत्य टिकून राहतं. आणि जेव्हा वेळेवर अभ्यास पूर्ण होतो, तेव्हा ताण कमी होतो आणि आत्मविश्वास तर एकदम वाढतो.
असं म्हणतात की वेळ म्हणजे पैसा आणि ते अगदी खरं आहे. आपण जसे पैसे विचार करून खर्च करतो, तसाच वेळेचंही नियोजन केलं पाहिजे. नाहीतर वेळ कुठे निघून जातो हे कळत सुद्धा नाही. एक चांगली योजना आपल्याला आपला वेळ सगळ्यात महत्त्वाच्या विषयांवर खर्च करायला मदत करते.
ही म्हण तर आपण सगळ्यांनी ऐकली आहे, नाही का? ही म्हण अभ्यासात सातत्य असण्याचं महत्त्व किती आहे हे अगदी अचूकपणे सांगते आणि हेच आपल्याला पुढच्या स्लाइडमधनं अजून स्पष्ट होईल.
इथे बघा, हे चित्र किती छान समजावून सांगताय. एका बाजूला आहे पाण्याचा पूर, म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी केलेला ढीगभर अभ्यास, आणि दुसऱ्या बाजूला आहे सतत पडणारा पाण्याचा एक थेंब, म्हणजे रोज केलेला थोडा थोडा पण नियमित अभ्यास. एकदम खूप अभ्यास केल्याने फक्त थकवा आणि ताण येतो, पण रोज थोडा थोडा अभ्यास केल्याने ज्ञानाचा पाया इतका पक्का होतो की यश नक्की मिळतं.
ठीक आहे, तर वेळापत्रक बनवण्याचे फायदे तर आपण पाहिले, पण एक चांगलं, प्रभावी वेळापत्रक बनवताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे वेळापत्रक हे वास्तववादी असावं, म्हणजे जे आपल्याला पाळता येईल असंच असावं. समजा रोज 8 वाजता उठायची सवय आहे आणि वेळापत्रकात लिहिलं की सकाळी 5 वाजता उठणे, तर ते शक्यच नाही. उलट ते न पाळल्यामुळे आत्मविश्वास कमी होईल. दुसरी गोष्ट, मित्राचं वेळापत्रक कधीच कॉपी करू नका. प्रत्येकाची अभ्यासाची पद्धत वेगळी असते. जे विषय कठीण वाटतात त्यांना जास्त वेळ द्या. आणि हो, सतत अभ्यास करण्याऐवजी मध्ये मध्ये छोटे ब्रेक नक्की घ्या.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य. पुरेशी झोप घेतली नाही तर थकलेल्या मनाने अभ्यास कसा होणार, बरोबर ना? कमीत कमी 7 ते 8 तासांची शांत झोप ही खूप म्हणजे खूप गरजेची आहे. विचार करा, परीक्षेच्या वेळी जर तब्येत बिघडली तर वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फिरेल. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या.
तर दिवसाचं संतुलन कसं असायला हवं ते इथे पाहूया. आपल्या दिवसाचे 24 तास असतात, ज्यात फक्त अभ्यासच नसतो. शाळा, क्लास, झोप आणि स्वतःसाठी मनोरंजनासाठी वेळ काढणेही तितकंच महत्त्वाचं आहे. अशी संतुलित दिनचर्याच आपल्याला यशापर्यंत घेऊन जाते.
चला तर आता आपण एक नमुना वेळापत्रक पाहूया. हे असं वेळापत्रक आहे जे तुम्ही तुमच्या सोयीनुसार बदलू शकता आणि अभ्यासाला एक चांगली सुरुवात करू शकता.
आता वेळापत्रक बघण्याआधी त्यामागची आयडिया काय आहे ते समजून घेऊया. हे अगदी सोपं आहे. दिवसाचे दोन भाग करायचे, सकाळ आणि संध्याकाळ. सकाळच्या वेळेत भाषा विषयांचा अभ्यास करायचा आणि संध्याकाळच्या वेळेत इतर मुख्य विषयांचा. आणि रविवार तो तर राखीव ठेवायचा, आठवडाभर जे काही वाचलंय त्याची उजळणी करण्यासाठी.
हे बघा, ह्या स्लाइडवर एक सोपं नमुना वेळापत्रक आहे. सोमवार मंगळवार मराठी आणि गणित, बुधवार गुरुवार हिंदी आणि विज्ञान, आणि मग शुक्रवार शनिवार इंग्रजी आणि सामाजिक शास्त्र. अशा प्रकारे प्रत्येक विषयाला दोन दोन दिवस मिळतील आणि रविवारी या सगळ्याची मस्त उजळणी होईल.
पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, ही फक्त एक रूपरेषा आहे, हे काही दगडावरची रेष नाहीये. ज्यांची शाळा सकाळची आहे ते दुपार आणि संध्याकाळचा वेळ वापरू शकतात. ज्यांची दुपारची आहे ते सकाळ संध्याकाळ अभ्यास करू शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीनुसार यात नक्कीच बदल करू शकता.
आणि हा एक महत्त्वाचा सल्ला, एक महिना झाल्यावर आपल्या प्रगतीचा आढावा घ्या. जर एखादा विषय तुम्हाला आता सोपा वाटायला लागला असेल तर त्याचा वेळ थोडा कमी करून तोच वेळ कठीण वाटणाऱ्या विषयाला द्या. अशा प्रकारे आपलं वेळापत्रक नेहमीच आपल्या गरजेनुसार प्रभावी राहील.
तर मग आता वेळ आहे कामाला लागण्याची. कागद आणि पेन घ्या आणि या माहितीच्या आधारावर आजच आपलं वेळापत्रक बनवा. कारण लक्षात ठेवा, योग्य नियोजन हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. चला तर मग कामाला लागूया.